ठिकाणी लक्ष असतं ते आदर्श सरपंच अमोलना घोडे, उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मागच्या पंचवार्षिकला त्या ठिकाणी आपण पाहिलं एवढा जनतेचा जल्लोष आणि त्या ठिकाणी अण्णांनी सकाळपासून या कार्यक्रमाची मागच्या पंचवार्षिकला तयारी केली केलेली होती, आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलेलं होतं. परंतु ज्या मंडळीनं ज्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यांना कोल्हे साहेबांच्या जवळ सुद्धा फिरकू दिलं नाही. ही मंडळी आज कोल्हे साहेबांच्या विरोधात त्या ठिकाणी काम करत आहे. माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं गोडवं त्या ठिकाणी गात आहे. हे मुद्दाम या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. आपल्या या आमच्या बैलगाडा मालकांच्या मतदानावर ज्यांनी पंधरा वर्ष त्या ठिकाणी खासदार म्हणून काम केलं, परंतु त्यांच्याच काळात बैलगाडा शर्यतीवर बंदी आली आणि ती बंदी त्यांनी उठवण्यासाठी निश्चित प्रयत्न केले असेल मला माहित नाही, परंतु खऱ्या अर्थानं संसदेमध्ये कायदा करण्याचं काम आदरणीय अमोल सिंग कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. बैल हा त्या ठिकाणी जंगली प्राण्यामध्ये त्याचा समावेश केला गेला आणि खऱ्या अर्थानं पाळीव प्राण्यामध्ये बैल घेण्याचं काम आदरणीय अमोलदादा कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. एवढं मुद्दे सूट आणि वकिलाला त्या ठिकाणी आपली बाजू मांडता येणार नाही इतकी बाजू त्यांनी खंबीरपणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी खासदार अमोल दादा कोल्हे यांनी त्या ठिकाणी मांडले आणि नंतर आपल्याला त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीसाठी परवानगी मिळाली. आज कोणी सांगल आम्ही प्रयत्न केले, आम्ही अमुक केलं, पण खऱ्या अर्थानं ती परवानगी जर मिळाली असेल त्याचं खरंच श्रेय असेल ते आपल्या विद्यमान खासदार अमोलदादा कोल्हे यांचं आहे. आढळरावांनी त्या ठिकाणी पंधरा वर्ष या भागाचं मला वाटतं दहा वर्ष केलं. पहिले पाच वर्ष खेड लोकसभा मतदारसंघात होते आणि त्या नंतर दहा वर्षे आमच्या या भागाचं खासदार म्हणून नेतृत्व केलं. मला त्यांना जाहीर माझा प्रश्न आहे की तुम्ही दहा वर्षाच्या काळामध्ये या टाकळी हाजीत एक काम दाखवा आणि माझ्याकडून दहा हजार रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी घेऊन जा.
आमचे विद्यमान खासदार अमोलदादा कोल्हे यांनी ठिकाणी काय काम केले हे ते त्या ठिकाणी अरुणाताई सांगेल किंवा कोल्हे साहेब सांगतील, पण आढळरावांनी काय काम केलं ते त्यांनी सांगावं. ज्यांनी त्यांचं आता त्या ठिकाणी काम हाती घेतले त्यांनी सांगावं की आढळराव दादांचं पंधरा वर्षात आपल्याकडे हे काम आहे आणि उपस्थितीवरून त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला जातो. त्या ठिकाणी जांबूतमध्ये राहुल जगतापने सांगितलं यापुढं कुठल्याही दसक्रियेला, कुठल्याही पूजेला, कुठल्याही आलं नाही तरी चालेल, तुमचं काम संसदेत आहे आणि ते संसदेतलं काम त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने पार पाडावं. मंडळी या दररोजच्या भाषणाला निश्चित त्या ठिकाणी कंटाळलेली आहे. दहावीतली भाषणं सुद्धा एवढी अति त्याच्यात झालेली आहे की त्या भाषणाला सुद्धा समाज कंटाळलेला आहे. म्हणून आपण जरी नाही आलं तरी आमची काय त्या ठिकाणी हरकत नाही, परंतु आपण संसदेत त्या ठिकाणी आपलं काम त्या ठिकाणी दाखवा. आणि त्यानंतर या ठिकाणी ज्यांनी गेली पन्नास वर्ष आम्हाला निष्ठेच्या गप्पा ऐकवल्या, निष्ठा कशी असावी हे आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं, पण आम्हाला सुद्धा आज कळलं की त्यांची निष्ठा किती आहे. आणि ज्या पवार साहेबांनी दोन तीन वेळा, दोन नव्हे तीन वेळा तिकीट मिळण्यासाठी तुम्हाला तिकीट दिलं, आमदार केलं, आणि त्या आमदारांनी आज पवार साहेबांची संगत सोडली. काय पवार साहेबांनी कमी केलं होतं? पवार साहेबांच्या नावाखाली तुम्ही आजपर्यंत राजकारण या ठिकाणी केलं आणि आज पवार साहेब संकटात असताना आपण त्या ठिकाणी त्यांची साथ सोडली. आमच्या उमेदवाराला याबाबत त्या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी धन्यवाद दिले पाहिजे. एवढ्या संकटाच्या काळात कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी पवार साहेबांना त्या ठिकाणी साथ देण्याचं धाडसी निर्णय घेतला आणि हा हा निर्णय घेताना अनेक वेळा त्या ठिकाणी कोल्हे साहेब आपल्यापर्यंत येऊ दिले नाही. मग वळसे पाटील असतील, आदरणीय आमचे बापूसाहेब गावडे असतील, आम्ही या ठिकाणी दामू अण्णाचा त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. कोल्हे साहेब आपल्यापर्यंत आमचं आमंत्रण आलं, परंतु इथून तुम्हाला फोन आला का येऊ नका, म्हणजे आमच्यापर्यंत तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी येऊ दिलं नाही. आपण तेही त्या ठिकाणी मागच्याच काही दिवसापूर्वी कबूल केलं आणि म्हणून आजही कामं त्या ठिकाणी होत असतात. खालून सरपंचापासून खासदारापर्यंत त्या ठिकाणी साखळी असती बा.
कोल्हे कोल्हे साहेबांनीच काम केलं पाहिजे. कोल्हे साहेबांच्या पर्यंत ते काम जातं आणि ते काम खाली खालीपर्यंत पाठवलं जातं. मग आमदारांनी काम केलेलं असू द्या, जिल्हा परिषद सदस्यांनी काम केलेलं असू द्या, परंतु ही साखळी असती. आणि आजपर्यंत कोल्हे साहेबांनी या मंडळीवर विश्वास ठेवला आणि आज तीच मंडळी आज सांगतात काम काय केले. वळसे पाटलांनी काम जरी केलं असलं तर त्याला खासदाराची मान्यता निश्चित असावं लागते. म्हणून हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून नमूद केलं पाहिजे. म्हणजे यांच्याच कोंबड्याने पहाट झाली पाहिजे हे त्यांचं धोरण असतंय. कोल्हे साहेब जर हुशार झाले तर आम्हाला त्या ठिकाणी एखाद्या वेळेस लोक आमच्याकडे कमी येतील आणि म्हणून त्यांनी कोल्हे साहेबांना आपल्यापर्यंत येऊ दिलं नाही, हे त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी मी सांगतो. कारण निष्ठा कशी असावी याच्यावर पुन्हा मी एकदा बोलतो, थोडा वेळ घेतो. आपण महाभारतात पाहिले द्रोणाचार्य आणि त्यांच्या त्यांचे आवडते शिष्य अर्जुन होते. आणि मग एकलव्य आपला एक भिलाचा पोरगा गरीब कुटुंबामध्ये जन्मला, परंतु धनुर्विद्या शिकावं म्हणून द्रोणाचार्यकडे गेला. परंतु द्रोणाचार्य म्हणले तू क्षत्रिय नाही, तुला आम्हाला विद्या शिकवता येणार नाही. त्या बिचाऱ्या द्रोणाचार्याने मातीचा पुतळा केला. त्या द्रोणाचार्याची एवढी मनोभावे गुरु मानलं आणि धनुर्विद्येत पारंगत झाला. पारंगत झाल्याच्या नंतर द्रोणाचार्य आणि सर्व कौरव पांडव त्या ठिकाणी फिरायला निघले. त्यांच्याबरोबर त्यांचा एक कुत्रा होता. तो कुत्रा एकलव्यावर भुंकू लागला. एकलव्याने असे बाण सोडले की कुत्र्याचं तोंड बंद झालं, त्याला भुंकता येईना, पण कुठेही त्याच्या तोंडाला दुखापत झाली नाही. आणि मग एवढं पाहिल्यावर असा कोण एवढा पारंगत विद्येत आहे विद्येत आहे म्हणून चौकशी केली द्रोणाचार्यांनी. आणि ते म्हणले आता एक साधा माणूस आहे. त्याला विचारले तुझे गुरु कोण? तो म्हणला माझे गुरु द्रोणाचार्य. द्रोणाचार्य म्हणले मी तर काय तुला शिकवलं नाही, आणि मग तू ही एवढी विद्या कसं शिकलास? तो म्हणला मी द्रोणाचार्यांना मनोमन गुरु मानलं आणि त्यांच्यापासून ही एवढी विद्या त्या ठिकाणी मी शिकलो. मग गुरु कसा असावा? गुरुंनी शिकवलं नाही, मग गुरु दक्षिणा मागण्याचा काय अधिकार?
त्या एकलव्याचा अंगठा मागितला गुरुदक्षिणा म्हणून, दिला त्या बहादराने. परंतु मला त्यातून एक सांगायचे का ज्याच्यासाठी एकलव्याचा अंगठा द्रोणाचार्याने घेतला, केवळ अर्जुन सर्वश्रेष्ठ राहायला पाहिजे आणि अर्जुनापेक्षा एकलव्य जास्त पारंगत झाला होता, म्हणून त्याची विद्या कमी करण्यासाठी त्याचा अंगठा घेतला. तद्वत आमच्या दामू अण्णांनी मनोमन त्या ठिकाणी आहे साहेबांना आमच्या गुरु मानलं. मुंडकं तुटेल पण मी सोडणार नाही ही भाषा वापरली, परंतु त्यांनी काही त्यांना मोठं कुणाला होऊन द्यायचं नाही हे पहिल्यापासूनच राजकारण आम्ही पाहिले. आणि मग दामू अण्णाचं लोक वाहवा करू लागले म्हटल्यावर त्यांनी दामू अण्णाला त्या ठिकाणी तोडायचा प्रयत्न केला. आम्ही निष्ठेने सांगतो, आम्ही बापूसाहेबांना सोडलं नाही, बापूसाहेबांनी आम्हाला वेगळं केले. हे मुद्दा आम्ही सांगतो, आमची निष्ठा. मी एका पुण्यस्मरणात सांगितलं होतं निष्ठा कशी असावी त्या विषयावर, त्याचा आज उल्लेख या ठिकाणी करतो आम्ही. ज्या अर्जुनासाठी एकलव्याने आपल्या द्रोणाचार्याने एकलव्याचा अंगठा घेतला, त्याच अर्जुनाच्या हाताने गुरु द्रोणाचार्याचा मृत्यू झालेला आहे. आपण पाहिलेला आहे राजकारणात. राजकारणात सुद्धा हीच पद्धत आहे. तुम्ही ज्यांच्यासाठी दामू अण्णाला त्या ठिकाणी कमी लेखलं, त्या दामू अण्णाच्या हाताने तुमचा पराभव एक दिवस झाल्याशिवाय राहणार नाही. हीच नीती वळसे पाटलांची आणि निकम साहेबांची सुद्धा तीच पद्धत झालेली आहे, दुसरी कुठलीही पद्धत नाही. तीच पद्धत त्यांनी सुद्धा राबवली, पण त्यांना सुद्धा निकम साहेबांच्या हाताने पराभव त्या ठिकाणी स्वीकारावा लागणार आहे. हे नीती त्या ठिकाणी सांगतो आणि आपलं पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझं लांबलेलं दोन शब्द बोलतो.
धन्यवाद सरपंच, आपलं मनापासून स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मतदार